शहापूर तालुक्यातील साटगाव येथील दिनेश पाचघरे आणि त्यांची 10 वर्षाची एकुलती एक लेक देवेश्री पाचघरे ह्या दोघांनी दरवर्षी आपल्या गणपती बाप्पाचे सजावटीमधून सामाजिक विषयाला प्राधान्य देत असतात. गेल्या वर्षी या दोघांनी 5 ते 6 दिवस अहोरात्र मेहनत करत सुंदर असे चंद्रयान आपल्या गणपती बाप्पाच्या मखारामध्ये साकारले होते. यावर्षी देखील सातत्याने घडणाऱ्या महिलांवरील अत्याचारांच्या घटना, स्त्री भ्रूण हत्यावर जनजागृती करत त्यांनी आपल्या घरातील गणपती बाप्पाच्या मखर सजावटीतून मुलगी वाचवा देश वाचवा अशा आशयाची सुंदर आणि मनमोहक चित्र आपल्या मखारात साकारून समाजाला स्त्री जन्माचे महत्त्व पटवून देण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. अगदी कमी खर्चात इको फ्रेंडली मखर सजावट करण्यासाठी देवेश्री दिनेश पाचघरे हिने रेखाटलेली चित्रांचे प्रदर्शन करत एक महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश दिला आहे. यामध्ये चिमुकल्या देवेश्रीने घरातच साध्या इको फ्रेंडली मखर सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा कागदावर चित्रे रेखाटून ती आपल्या इको फ्रेंडली बाप्पाच्या सजावटीमध्ये लावली आहेत. तिचे वडील दिनेश आणि आई दीपाली यांनी देवेश्रीला यासाठी मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले आहे. चिमुकल्या देवेश्रीने केलेली ही कलाकुसर पाहून दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांनी या इको फ्रेंडली मखर सजावटीचे कौतुक केले आहे. काल माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी देखील दिनेश पाचघरे यांच्या गणपतीला भेट देत चिमुकल्या देवेश्रीचे कौतुक केले.